Hi guys, welcome to my new blog. तर आज आम्ही कुठं चालले ते तुम्हाला लवकरच माहीत चालेल. तुम्ही असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत. चला जाऊया.
गोल गोल राणी.
आता तुम्हाला समजलं असेल मी कुठं आलेले.
कुठं आलीस आता?
गावाला.
आता किती वेळा गावाला येतेस? हे थांब थांब.
10:30 वाजले, तुम्ही अजून झोपल्यात. मुंबईचे लोक गावाला आले. थोडासा खाऊन पिऊन आम्ही फिरायला निघालो.
काय ना.
हा तुम्हाला घे पी.
आता आम्ही विनया दीदीच्या घरी आलो.
हे बघा, मी आवला घाबरले, इकडे जाऊन बस.
बाहेर फिरून आलो, आता शेतात फिरूया. हे बघा गाईस, आपले बाबा झाडाला पाणी देतात.
हा, ये. असते असते असते. उतरा उतरा. सुरी हाणलीस? ए डुकूबाय, हाण. हा, हा, एक मिनिट.
मिष्टी, ते पकड. बाबा देतात ते पकड हातात. काय आहे बघू, काय आहे ते? भाजी.
धर.
आभारी. बाबा रे. खाली पाडशील दे.
बघ
काय भेटला? काय?
आई घाल.
वांगा.
वांगा. ए भाऊ, एक मला पण वांग द्या ना.
हे बघ.
तुला नाही भेटणार वांग. मिरची.
काय भेटला?
मिरची. मला पण भेटली मिरची. मिरची. आम. खा खा छी छी खा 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 छी छी खा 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 छी छी. हे बघा काय तुरीचे शेंगा आहे. थोडे झाडे साईड.
काय करते?
हे तोडते.
काय?
आम्हाला आता पोपटी बनवायची आहे ना, म्हणून आम्ही त्याची तयारी चालू.
दृश्या काय तोडते?
डोसा.
बघू दाखव.
बाबा.
ते कच्चे कशाला करतोय? खा खा. असा हलवाचा पडलेली घ्यावाची, ही पिकलेली, पडलेली असते ना बघ.
दीदी पडलेलं खाली आहे ते घे ना.
मस्त आहे. काय आहे?
डोसा.
काय खात?
सारखा लागते, ग्रेप सारखा. यो तवा आहे.
हे बघा गायस, इकडे काय चालू आहे याच.
आम्ही लोणचा बनवतो.
लोणचा बनवते. कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा लोणच्याची. आणि इकडे लोणच्याचे कुक आहेत ANGEL MHATRE आणि त्रिशा पाटील.
हे तवा याच्यात.
तुम्ही इकडे शेंगा तोडायला आलेत, काय करायला आले?
हे खेळायला आलो.
खेळायला आले?
नाही, शेंगा तोडायला आलो. खडी बघ तू पीस, आम्ही लवकर आणतो. भाजी तोड, भाजी तोड. ए दीदी, हा इथं.
त्रिशा, अजून जरूरत पडेल याची.
झाडं कशाला तोडताय?
हे
कशाला तोडताय?
हे आम्हाला लोणचा. लोणचाला लोणचाला पहिली बार झाड. तर आता मी जेवण बनवणार आहे आणि तिथं आमचा लोणचा रेडीच होणार आहे. तर तुम्ही या बघायला आमच्याकडे आणि तुम्हाला लोणचं पाहिजे असेल तर लवकर या.
अच्छा, कुठलं लोणच्याच्या कंपनीचं नाव काय तुमच्या?
Angel Trisha Himanshu.
Angel Trisha YouTube लोणचा. काय आपण जाऊया एंजल त्रिशा लोणचा कंपनी बघायला आणि कसं यांचा लोणचा एकदम टेस्टी आहे ते बघूया. हे काय लोणचं आहे काय?
हा.
कसला लोणचं आहे? आंब्याचा, आवळ्याचा, मिरची? अरे अरे, पडली पडली.
आता आमचा असली लोणचा रेडी होणार आहे, हे बघा.
तर गाईज, एंजल त्रिशा लोणचा कंपनी इथे काम चालू आहे आणि कोणाला लोणचा हवा असेल तर सांगा. दोघी जणींनी तुमच्या हात दाखवा बघू जरा. ई, अशा हाताने लोणचा बनवतायत. कोणाला पाहिजे आहे का? लवकर लवकर कमेंट करा.
की
व्हिडिओ. काय करताय?
कुठे तुरीच्या शेंगा काढतो, तुरीच्या.
बघू, दाखवा.
हे का बघा, तुरीच्या शेंगा.
कशाला?
खायला संध्याकाळी पोपटीसाठी.
काय, हे बघा वाल्याच्या शेंगा, चला तोडूया. अरे ते बॉस आमचा खेळून झाला, आता आम्ही घरी चाललो. एवढा जास्त आहे का पायच आतमध्ये जातो ना त्रिशा?
बघा साडू साडू जरा तोंड दाखवा बघू.
मारू काय करणार? झाडू साडू मारू झाडू.
मस्त जावासा ना कामाला लावलंय.
काय करणं खायचं तर काय हो साडू? उन्हाचं सासरच पण आहे. अरविंद, या बघ, या बघ, शेंगा किती आहेत बघ लवकर.
या इकडे भेटतीन.
घेतली मग.
काय, तर आता आम्ही शेतातून आलोय आणि फ्रेश झालेलो आहे आणि आता आम्ही परत खेळूया. गाईस, हे बघा बाबा आता केळाचा पालतो. कशाला? पोपटीसाठी. पाऊस आला रे, पावसाची या छाव बरे.
पकड.
हो, दोन पकड. एक कोणीतरी पकडा. मला साठी आहे. मला द्या. हिला नको, ही तोडेल.
गाईस, आणि पोपटीसाठी कशाला येतात माहिती तुम्हाला?
तर पत्ता आहे. केले किती आलेत बघ बाबा तिथं. बाबा, तिथं बघ किती केले आहेत.
आम्ही इकडे चला.
आज दोन पोपटी, दोन डबे चिकन,
तंदुरी,
शेंगा, अंडी आणि मुकेश आणि ममटीचा पाला आणि हा केल्याचा पाना.
आम्ही पोपटी आणि तंदुरी कशी बनवली तुम्ही ते नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघा.
आले ती वाटत स्टीम झाली ते साईडला.
वाव, आमची तंदुरी रेडी झालेली आहे.
आता व्हिडिओ बनवणारी झोपली, आता मीच व्हिडिओ काढतो. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बाय बाय.